शिवभीमरत्न 2024 पुरस्कार सोहळा. सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली व जनसामान्यांचा प्रहार न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने साप्ताहिक विकास प्रहार प्रथम अंक प्रकाशनानिमित्त शिवभीमरत्न 2024 पुरस्कार वितरण सोहळा माजी राज्यमंत्री, माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत इचलकरंजी येथे 29 डिसेंबर 2024 रोजी संपन्न होणार असून त्यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नामांकित व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. त्यामध्ये बारामतीचे श्री गणपत काशीनाथ रणधीर यांना शिवभीमरत्न 2024 जनकल्याण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सागर अरुण लोंढे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांना शिवभीमरत्न 2024 समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर रतन भागवत कोठावळे यांना शिवभीमरत्न 2024 आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर स्वप्नील विठ्ठल हरणावर यांना शिवभीमरत्न 2024 बुद्ध व कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर श्री महेश सुखदेव ऐवाळे यांना शिवभीमरत्न 2024 समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच अनिलरावजी वाघेला यांना शिवभीमरत्न 2024 समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच हेमंत नागनाथ जावीर यांनाही शिवभीमरत्न 2024 निर्भीड पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्राध्यापक श्री शहाजी सूर्यकांत खंडागळे यांनाही शिवभीमरत्न 2024 आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सदर कार्यक्रमांमध्ये महारक्तदान शिबिर, दिव्यांग मेळावा, शेतकरी मेळावा, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील गीते व व्याख्यानचाही कार्यक्रम होणार असल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो नागरिक सदर कार्यक्रमाला येणार असल्याने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होणार असल्याचे आयोजन कमिटीकडून व स्वराज्य ग्राहक समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या वतीने सांगण्यात आले असून सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस मुख्यालय पुणे येथील हवालदार श्री सोहेल शेख, त्याचबरोबर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सत्यवान हाके व शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, तसेच लातूर जिल्हा देवणी तालुक्याचे कृषी विस्तार अधिकारी श्री अमोल गायकवाड यांचीही प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर सदर कार्यक्रमासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर, युवा जिल्हाध्यक्ष मयूर वरुटे, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने, लोकहिरा न्यूजचे संपादक श्री गणपती शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे, उपतालुका अध्यक्ष व प्रहार न्यूज उपसंपादक श्री शहाबुद्दीन घडूबाई, कोल्हापूर शहराध्यक्ष श्री आशिष शिंदे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.